रघु अस्वस्थपणे आपल्या बायकोच्या फोनची वाट पाहत होता. त्याची बायको गौरी रोज रात्री त्याला फोन करूनच झोपायची. आज रघुच्या मोबाईलचा रिचार्ज संपला होता आणि त्याला रिचार्ज करण्याचे लक्षातही राहिले नाही. त्यामुळे तो गौरीच्या फोनच्या प्रतीक्षेत होता. पण रात्रीचे अकरा अकरा वाजले तरी तिचा फोन आला नाही. तेव्हा रघुला खूप आश्चर्य वाटत होते, कारण तो शहरात कमवण्यासाठी आल्यापासून एकही रात्र अशी गेली नव्हती की गौरीचा फोन आला नाही. शेवटी वाट बघत असताना फोन हातात धरूनच त्याला झोप येऊ लागली, कारण दिवसभर त्याला एका ऑइल पॅकिंग कंपनीमध्ये काम करावे लागत होते. तिथे काम करून त्याला खूप दमल्यासारखे व्हायचे. म्हणूनच थोड्याच वेळात त्याच्या खोलीत रघुच्या घोरण्याचा आवाज घुमू लागला. नकळत किती वेळ तो झोपला होता माहीत नाही, पण तेवढ्यात त्याला असं वाटलं की गौरी खोलीत उभी आहे आणि त्याला उठवत आहे. ती खूप घाबरलेली दिसत होती. रघु घाबरून उठून बसला तर गौरी रडत म्हणाली, रघु मला वाचव, तू मला इथे एकटीलाच सोडून का गेलास? मी तुला किती वेळा सांगितलं होतं की मला पण तुझ्यासोबत घेऊन चल, पण तू मला एकटीलाच सोडून गेलास. इतकं बोलून गौरी हुंदके देत रडू लागली. रघु तिच्याकडे हात पुढे करून तिला जवळ ओढू लागला, जेणेकरून तो तिला शांत करू शकेल. पण त्याचे हात तिच्या शरीरातून आरपार गेले, त्यामुळे त्याला काहीच समजलं नाही की ही बायको बायको आहे त्याची की एखादी सावली. म्हणून रघु एकदम चिंतेत पडला. त्याच्या घशाला कोरड पडायला लागली. कपाळ घामालं घामानं ओलं चिंब झालं. रघु काहीतरी बोलू इच्छित होता, पण त्याच्या तोंडातून शब्दच बाहेर पडत नव्हते. रघु उठून तिच्याजवळ जायचा प्रयत्न करीत होता, पण तो हलूही शकत नव्हता. जणू काही तो बर्फासारखा गोठून गेला होता. थोडा वेळ प्रयत्न करत करत त्याला गुदमरल्यासारखं वाटू लागलं आणि अचानक त्याची झोपमोड झाली. त्याने पाहिलं की खोलीत तो पूर्णपणे एकटाच आहे. तो घाबरून झोपेतून उठून बसला. त्याचं हृदय वेगाने धडधडत होते. बाजूच्या टेबलवर ठेवलेला पाण्याचा ग्लास उचलून तो पाणी प्यायला. खरं तर चार महिन्यापूर्वीच तो शहरात कमवण्यासाठी आला होता आणि त्याचा आणि गौरीचा विवाह काही महिन्यापूर्वीच झाला होता. अवघ्या काही महिन्यांच्या संसारात त्याचं प्रेम खूप बहर बहरलं गेलं होतं. त्यामुळे दोघेही एकमेकांपासून दूर राहायला इच्छुक नव्हते. पण परिस्थितीने त्याला इथे आणलं होतं. सुरुवातीला तो गावातच एका किराणा दुकानात हेल्पर म्हणून काम करत होता. पण एकदा त्या दुकानात चोरी झाली आणि त्या मालकाने रघुवरच संशय घेतला आणि त्याला कामावरून काढून टाकलं. गाव छोटं असल्यामुळे ही बातमी लगेच सर्वत्र पसरली आणि त्यानंतर कोणताच मालक रघुला कामावर घेईना. त्यामुळे रघु खूप त्रासला होता. एकतर नाव खराब झालं आणि वर पोटासाठी रस्त्यावर यावं लागलं. म्हणून घर चालवण्यासाठी त्याला गाव सोडून शहरात यावं लागलं.
रघुच्या कुटुंबात त्याची आई, मोठा दादा, वहिनी, त्याची मुलं आणि बायको एवढे सदस्य होते. एक महिना त्याने त्याच्या दादाच्या कमाईवर जगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची वहिनी सतत टोमणे मारू लागली. मग त्याने निर्णय घेतला आणि शहरात आला. गौरीनेही त्याच्यासोबत येण्याचा हट्ट धरला होता, पण अजून रघुचं स्वतःचं काही स्थिर नव्हतं. मग तो तिला सोबत घेऊन कसा आला असता? शहरात आल्यावर तो कुठे काम मिळत आहे का यासाठी फिरू लागला. दिवसभर काम शोधायचा आणि रात्री स्टेशन बाहेर झोपायचा आणि मिळेल ते खाऊन दिवस काढायचा. एक आठवड्याच्या प्रयत्नानंतर त्याला एका कंपनीत नोकरी मिळाली. तो खूप आनंदी झाला. त्याने ही बातमी सर्वात आधी गौरीलाच सांगितली. गौरीनेही देवासमोर दिवा लावून देवाचे आभार मानले होते. आता रघुचं हेच स्वप्न होतं की आधी थोडं स्थिर व्हायचं, मग गौरीला सोबत राहण्यासाठी शहरात घेऊन यायचं. गौरी दिसायला खूपच सुंदर होती. रघुला माहिती होतं की गावात अशा अनेक बायका आहेत ज्या शहरात नवरा असतानाच मागे काही ना काही चुका करत असतात. पण गौरीच्या बाबतीत तो निश्चिंत होता, कारण रघुचा गौरीवर पूर्ण विश्वास होता. ह्याच विश्वासाच्या आधारावर त्या दोघांनी चार महिने कसेबसे काढले होते. आता रघुने आपल्या मेहनतीच्या जोरावर एका चाळीत भाड्याने एक खोली घेतली होती आणि स्वयंपाकासाठी थोडीफार भांडी देखील जमवली होती. रघुला स्वयंपाक फारसा येत नव्हता, पण तरी सुद्धा तो कच्चा पक्का का होईना पोट भरण्यासाठी पुरेसा स्वयंपाक करू लागला होता. आणि गौरी रोज रात्री फोन करून विचारायची, आज दिवसभर काय खाल्लं? तेव्हा रघु प्रेमाने तिला सगळं सांगायचा. गौरी म्हणायची, आता तर तू बरंच काही शिकून गेलास. मी जेव्हा तुझ्याकडे येईन तेव्हा तूच मला स्वयंपाक करून खाऊ घाल. तेव्हा रघु चेहऱ्यावर हास्य आणत म्हणायचा, तू असताना देखील मला स्वयंपाक करावा लागेल का? मी तर तुझ्या हातचं जेवण सतत आठवत राहतो. माहित नाही कधी तो दिवस येईल जेव्हा तू इथे येशील. दोघं दूर राहून कसेबसे दिवस काढत होते. रघुने ठरवले होते की अजून दोन महिने मेहनत करून तो गौरीला सोबत घेऊन येईल आणि तिला एखाद्या कंपनीत लहानसं काम लावून देईल. मग दोघं नवरा बायको मिळून कमावतील आणि भविष्यासाठी थोडीफार बचतही करतील. रघुने आपल्या बाजूने योग्य विचार करून ठेवला होता, पण आजचं ते स्वप्न पाहून तो खूपच अस्वस्थ झाला होता. तो विचार करत होता की आता तर खोलीही घेतली आहे आणि स्वयंपाकाचं सामानही आणलं आहे, मग अजून दोन महिने थांबण्याची गरजच काय आहे? मी आत्ताच गौरीला घेऊन येतो. त्या रात्री त्याला रात्रभर झोपच आली नाही. तो बेचैन होता, कारण आज त्याचं गौरी बरोबर बोलणं झालं नव्हतं आणि हे स्वप्न पाहून त्याचं मन अधिकच अस्वस्थ झालं होतं. सकाळी लवकर उठून दुकान उघडताच त्याने मोबाईलचा रिचार्ज केला आणि गौरीचा नंबर डायल केला, पण गौरी फोन उचलत नव्हती. त्यामुळे रघु थोडा चिंतेत पडला. घरात इतर कोणाकडेही मोबाईल नव्हता. गौरी तिच्या माहेरूनच फोन घेऊन आली होती, त्यामुळे फक्त तिच्याकडेच फोन होता.
रघु खूपच अस्वस्थ झाला. आता तो थांबला नाही. तो स्टेशनला गेला आणि वेटिंग लिस्टची तिकीट घेऊन आपल्या गावी जाणाऱ्या गाडीत बसला. त्याला जागाही मिळाली नाही, त्यामुळे त्याला टॉयलेट जवळच बसावं लागलं. पण त्याचं मन अस्वस्थ होतं. त्याला काहीच सुचत नव्हतं. सकाळपासून त्याने काही खाल्लं प्यायलं नव्हतं, पण बायकोच्या चिंतेत त्याला कशाचंच भान राहिलं नव्हतं. संध्याकाळपर्यंत तो आपल्या घरी पोहोचला. अंगणात पाऊल टाकताच त्याने गर्दी पाहिली आणि तो अजूनच चिंतेत पडला. तो घाबरलेल्या मनाने अंगणात गेला तर सगळे लोक त्याला पाहून उभे राहिले. त्याची आई रडत म्हणाली, बाळा, तुझी बायको कुठे गेली आहे काहीच कळत नाही. ती सकाळपासून गायब आहे. हे ऐकून रघुला धक्काच बसला. त्याला काहीच समजत नव्हतं की त्याची बायको असं अचानक कशी गायब होऊ शकते. गाव लहानच होतं, त्यामुळे सगळेजण इकडे तिकडे तिला शोधत होते. रघुही गावकऱ्यांसोबत जंगलापर्यंत गेला, पण गौरी कुठेही सापडली नाही आणि तिचा फोन घरीच होता. आता रघुला काही समजत नव्हतं की नेमकं काय झालं असेल. त्याने पोलिसात तक्रार दाखल केली, कारण सगळे शोधून थकले होते. आता पोलीसही गौरीचा शोध घेऊ लागले. रात्री उशिरा रघु आपल्या खोलीत एकटाच बसून रडत होता आणि गौरीच्या आठवणीत हरवला होता. पूर्ण गावात खळबळ माजली होती की गौरी अचानक गायब कशी झाली. तेवढ्यात खोलीत बांगड्यांचा खनखनाट ऐकू येऊ लागला. रघु दचकून इकडे तिकडे पाहू लागला, पण दारातून बंद होतं आणि कुठेच कोणी दिसत नव्हतं. तो संभ्रमित नजरेने खिडकीकडे पाहू लागला की बाहेर कोणी उभं आहे का. तिथे त्याला एक सावलीसारखं काहीसं दिसलं, म्हणून तो उठून घराच्या मागच्या बाजूला गेला, पण तिथे कोणीच नव्हतं. चांदण्यांच्या रात्री दूरपर्यंत काहीच दिसत नव्हतं. तेवढ्यात पुन्हा त्याला बांगड्यांचा आवाज ऐकू आला. त्याने मागे वळून पाहिलं तर दूर एक सावली हलताना दिसली. तो तिकडे धावू लागला. तो जितक्या वेगाने धावत होता ती सावली तितक्याच वेगाने दूर जात होती आणि वेगात अधिकच वेगात चालत चालत रघु तळाच्या काठी पोचला. तिथली माती एका ठिकाणी अगदी विचित्र वाटत होती. ती सावली अचानक तिथेच गायब झाली. त्यामुळे रघु फारच गोंधळला. हे सगळं त्याच्यासोबत नक्की काय घडत होतं? तेव्हाच त्याच्या पायाला काहीतरी टोचल्यासारखं वाटलं. त्याने नीट पाहिलं तर त्याला आश्चर्य वाटलं, कारण तो तर गौरीच्या कानातला झुमका होता. मग क्षणाचाही विलंब न करता रघु धावत पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि त्याने घडलेली सगळी गोष्ट पोलिसांना सांगितली. पोलिसांनी घटनास्थळी येऊन खोदकाम सुरू केलं. रघुचं काळीज धडधडत होतं. थोड्याच वेळात जेव्हा त्या खड्ड्यातून गौरीचं प्रेत बाहेर आलं तेव्हा रघु छाती पिटत हुंदके देत रडू लागला. संपूर्ण गावात खळबळ उडाली होती. गौरीला कोणी मारली? इकडे घरच्यांची सुद्धा आता कडक चौकशी सुरू झाली होती, पण कोणीच काही स्पष्ट सांगू शकत नव्हतं.
रघु डोकं धरून बसला होता आणि विचार करत होता, म्हणजे मला रात्री जे स्वप्न पडलं ते फक्त स्वप्न नव्हतं, माझी गौरी खरंच माझ्याजवळ आली होती. तो पुन्हा रडू लागला. त्याच्या मनात सुडाची आग पेटली. ज्याने माझ्या गौरीला मारली आहे त्याला शिक्षा दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही. गौरीसोबत नेमकं काय घडलं होतं आणि तिचा आत्मा खरंच तिथे होता का? तळ्याकाठी तिचं प्रेत सापडल्यावर पोलीस तपासाला सुरुवात झाली होती. रघु इतका बेचैन झाला होता की त्याला काहीच समजत नव्हतं. गौरीच्या बाबतीत असं कसं घडलं? त्याचं लक्ष पुन्हा पुन्हा तळाकाठी जात होतं. तो ज्या सावलीच्या मागे धावत गेला होता त्या गोष्टीचा विचार करून त्याला अजूनच अस्वस्थ वाटत होतं. तो आपल्या खोलीत बसून मोठमोठ्याने ओरडत होता, गौरी, जर तू इथेच कुठेतरी असशील तर माझ्या समोर ये आणि सांग, हे सगळं तुझ्यासोबत कोणी केलं? खूप वेळ तो रडत राहिला. तेव्हाच लाईट गेली आणि खोलीत जोर जोराने वाऱ्याचा प्रवाह वाहू लागला. खोलीतील वस्तू इकडे तिकडे पडायला लागल्या. रघु घाबरून उभा राहिला. तेवढ्यात त्याच्या फोनची बेल वाजली. इन्स्पेक्टर गोपाल बोलत होते, घटनास्थळी काही पुरावे मिळाले आहेत. हे ऐकताच रघु धावत खोली बाहेर पडला. तेव्हाही त्याला असंच वाटत होतं की कोणीतरी त्याच्यासोबत चालत आहे, पण कोण होतं ते त्याला दिसत नव्हतं. शेवटी तो धावत धावत तळाकाठी पोचला. इन्स्पेक्टर गोपालने एका पिशवीत ठेवलेला घड्याळ दाखवत विचारले, हा घड्याळ ओळखतोस का? हा घड्याळ आम्हाला इथे झाडीत सापडला आहे. रघु घड्याळ पाहून हादरला आणि थरथरत्या आवाजात म्हणाला, हा घड्याळ? हा तर माझ्या पवन दादाचा घड्याळ वाटत आहे. त्याच्याकडे अगदी असाच घड्याळ आहे. हे ऐकताच पोलीस लगेच ऍक्शन मध्ये आले. ते लगेच रघुच्या घरी गेले आणि पवनला म्हणाले, तुझं घड्याळ दाखव. पवन म्हणाला, घड्याळ माझ्या खोलीतच असेल, मी आणतो. थोड्या वेळाने तो परत आला आणि म्हणाला, माझं घड्याळ कुठे सापडतच नाही आहे. तेव्हा इन्स्पेक्टरने त्याला तोच घड्याळ दाखवला आणि म्हणाले, सापडणार तरी कसा, हा तर तळ्याच्या झाडीत सापडला आहे. पवन गोंधळून गेला आणि म्हणाला, म्हणजे तुम्ही माझ्यावर संशय घेताय का? मी काहीच केलं नाही आहे. त्याचं वाक्य पूर्ण व्हायच्या आतच इन्स्पेक्टरने एक जोरदार कानशिलात त्याच्या गालावर मारली. तेव्हा पवन गोंधळून ओरडू लागला, मी काहीच केलेलं नाही, तुम्ही माझ्यावर विश्वास का ठेवत नाही आहात? रघुही सुन्न होता. त्याला समजतच नव्हतं की त्याच्या पवन दादाने त्याची बायको गौरीला का मारलं असावं. रघुची आई मंगलाताई रडतच म्हणाल्या, माझ्या मुलाने काही केलं नाही, तो असं काही करू शकतच नाही. माझा मुलगा खूपच साधाभोळा आहे. पण इन्स्पेक्टर साहेब पवनला घेऊन थेट पोलीस स्टेशनला गेले. इकडे पवनची बायको जया रडू लागली. लहान मुलंही रडायला लागली. संपूर्ण घरात एकच कल्लोळ माजला होता. एकीकडे गौरीचा मृत्यू आणि दुसरीकडे तिच्या हत्येचा आरोप पवनवर लावण्यात आल्याने रघुला काहीच समजत नव्हतं. रघु अंगणाच्या पायऱ्यांवर डोकं धरून बसला होता. सत्य काय आहे आणि असत्य काय हेच त्याला समजेनासं झालं होतं. पण त्याच्या दादाचे घड्याळ तळ्याकाठी सापडले होते म्हणून त्याचंही कल झुकू लागला की कदाचित हे कृत्य पवन दादानेच केलं असेल.
तो रडू लागला. दादाने असं का केलं? संपूर्ण गाव हादरलं होतं, कारण पवनचं पवनच गौरीचा खुनी निघाला होता. आता गावात कुजबूज सुरू झाली होती. काहीतरी चुकीचं केलं असावं का पवनने तिच्यासोबत? काही नको त्या गोष्टी घडल्या असतील आणि म्हणूनच तिला संपवलं असेल का? जितकी तोंड तितक्या चर्चा. हा सर्व विचार करत रघुच डोकं फुटून जायची वेळ आली होती. इकडे पोलीस स्टेशनमध्ये पवनला जब्बर मारहाण झाली, तरीही तो एकच म्हणत राहिला की त्याने काहीच केलं नाही. इन्स्पेक्टर गोपाल आता वैतागले आणि पुन्हा एकदा घटनास्थळी पोहोचले. तोवर सकाळ झालेली होती. ते बारकाईने ती जागा तपासू लागले तेव्हा त्यांची एका चांदीच्या छोट्या मोरावर नजर गेली. तो मोर कुठेतरी अगोदर पाहिला आहे असं त्यांना वाटलं. ते लगेच पुरावा गोळा करू लागले. थोडं पुढे पूजेचे साहित्यही पडलेले होते. तळ्याकाठी लोक पूजा करायला यायचे, पण तिथे एक न जळालेली अगरबत्ती पाहून त्यांना संशय आला. पवन जर काही कबूल करत नाही तर मग हे काम कुणाचं असू शकतं? थोडा वेळ विचार केल्यावर ते पुन्हा रघुच्या घरी आले. संपूर्ण कुटुंब अंगणात बसलेलं होतं. तेव्हा अचानक इन्स्पेक्टर गोपाल यांची नजर रघुच्या वहिनीच्या पायाकडे गेली. तेव्हा ते चकित झाले. त्यांनी लगेच महिला कॉन्स्टेबलला सीमाला फोन करून बोलावून घेतलं. सीमा आली तेव्हा गोपाल सर थेट रघुची वहिनी जयासमोर गेले आणि रागाने म्हणाले, तूच सांग, तू गौरीला का मारलंस? जया अवाक झाली. तिचा आवाज थरथर कापत होता. इन्स्पेक्टर साहेब, मी काहीच केलं नाही. गौरीला तर माझ्या नवऱ्यानेच मारलेलं ना. इन्स्पेक्टर गोपाल म्हणाले, असं खोटं बोलू नकोस. तुझ्या पायातील पैंजणातील हे मोर सगळा पर्दा फाश करून बसलेत. पुरावा माझ्याकडे आहे, असं म्हणत त्यांनी चांदीचा तो मोर तिच्या समोर ठेवला. ते पाहून जयाच्या चेहऱ्यावरचे रंगच उडाले. ती घाबरत म्हणाली, मी काही केलेले नाही. हे सगळं माझ्या नवऱ्यामुळेच झालं आहे. त्याचं आणि गौरीचं त्यांच्यात बेकायदेशीर संबंध होते. हे ऐकताच इन्स्पेक्टर गोपाल गरजले, मग ही गोष्ट तू अगोदर का नाही सांगितलीस? जयाची मान खाली झुकली. ती हळू आवाजात म्हणाली, मी घरच्यांच्या इज्जतीचा विचार करत होते. हे ऐकून रघु रघु बिथरला आणि जोरात ओरडला, माझी गौरी असं काहीच करू शकत नाही. तेव्हा जया रागाने म्हणाली, गौरी काहीही करू शकत होती. तुला काय माहीत? मी त्या घरात राहत होते, सगळं मला माहीत आहे. त्या दोघांना एकत्र पाहून माझ्या काळजात काय चाललं होतं हे तुला काय समजणार रघु? हे ऐकून रघु निशब्द झाला. इन्स्पेक्टर गोपाल यांनी सीमाला खून केली आणि सीमाने जयाला अटक केली. आता पुढची चौकशी थेट पोलीस स्टेशनमध्येच होणार होती. इकडे जयाने दिलेल्या जबाबावरून इन्स्पेक्टर गोपाल यांनी पुन्हा एकदा पवनची कडक चौकशी केली आणि आता एक नवीन आणि भयावह सत्य समोर आलं.
पवन म्हणाला, सर, मी मान्य करतो. माझे गौरीकडे चुकीच्या नजरेने पाहणं सुरू झालं होतं. एक दिवस मी तिला म्हणालो की तिने मला खुश करावे आणि तिने होकारही दिला. पण तरीही मला तिच्यावर विश्वास नव्हता. म्हणून एके दिवशी दुपारी घरात कोणीही नसताना मी तिला नशा आणणारी कोल्ड्रिंक दिली आणि त्यानंतर मी तिच्यावर अत्याचार केला. पण मी खोटं नाही बोलत, मी तिला मारलं नाही. इन्स्पेक्टर गोपाल आता खऱ्याच्या अगदी जवळ आले होते. त्यांनी पुन्हा जयाची चौकशी केली आणि शेवटी जयाचं मन कोसळलं. ती रडतच म्हणाली, हो, मीच मारलं गौरीला आणि मुद्दाम माझ्या नवऱ्याला फसवून या प्रकरणात अडकवलं. मला दोघांनाही शिक्षा द्यायची होती. माझ्या नवऱ्याने तिला अश्लील प्रस्ताव दिला आणि तिनेही तो मान्य केला होता. तेव्हा मी दुसऱ्या दिवशी मुद्दाम बाहेर जायचं नाटक केले, जेणेकरून ते दोघं घरात दोघेच राहतील. पण मी लपून सगळं पाहिलं. ते दोघे जेव्हा एकत्र होते ते दृश्य पाहून माझं रक्त खवळलं. त्या रात्री मी ठरवलं, आता दोघांचा खेळ संपवायलाच हवा. मी रात्री गौरीला पूजा करायच्या बहाण्याने तळाकाठी घेऊन गेले आणि तिथेच तिला संपवलं. पुरावा म्हणून मी मुद्दाम पवनचं घड्याळ तिथे फेकलं. मला वाटलं यामुळे माझा सूड पूर्ण होईल, माझं नाव बाहेर येणार नाही आणि पवनला जेलमध्ये टाकलं जाईल. पण तसं काहीच झालं नाही. हे सांगून ती हंबरडा फोडू फोडून रडू लागली. इन्स्पेक्टर गोपाल यांना केसचा शेवट सापडला होता आणि ते निघून गेले. पण तेव्हाच अंधारात एक धूसर आकृती उमटू लागली. जयाचं काळीज थरथरू लागलं. सावळी हळूहळू जवळ येऊ लागली आणि आवाज आला, ताई, माझी काही चूक नव्हती. तुम्ही माझ्यासोबत असं का केलं? पवनच्या नजरेत काहीतरी विचित्र होतं, ते मला जाणवलं होतं. म्हणून त्याने दिलेला प्रस्ताव मी मान्य केला, कारण मला वाटलं अशाने तो जबरदस्ती करणार नाही आणि योग्य वेळ आल्यावर मी सगळ्यांना खरी गोष्ट सांगू शकेन. पण त्याआधीच त्याने माझी इज्जत लुटली. माझी यात कोणतीही संमती नव्हती. मी तर त्याला रंगे हात पकडायचं ठरवलं होतं. ताई, मी निर्दोष होते, मी खरोखर निर्दोष होते, असं म्हणत तो आत्मा हवेत विरून गेला. हे ऐकून जयाचं काळीज तुटलं. तिला कळून चुकलं की एका गैरसमजुतीमुळे ती गुन्हेगार बनली आणि एका निष्पाप जीवाचा अंतही झाला. ती जोर जोरात रडत राहिली, पण आता या चुकीची माफी मिळणं शक्यच नव्हतं. इकडे रघु पूर्णपणे बिथरला होता. तो विचार करू लागला, खरंच दादाचे आणि गौरीचे काही होतं का? तेव्हाच गौरीचा साया त्याच्यासमोर प्रकट झाला. गौरीच्या आत्म्याने त्यालाही सगळं सांगितलं. तेव्हा रघु सुन्न झाला. तो जोरात रडू लागला आणि विचार करू लागला, दादाच्या एका चुकीमुळे आणि वहिनीच्या गैरसमजामुळे आज आपलं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. सत्य समजलं, पण खूप उशीर झाला होता आता. आता तो फक्त हाच विचार करत राहिला की एका चुकीमुळे सगळं काही संपलं.
आता त्या तुटलेल्या घराला सावरण्याची जबाबदारी फक्त रघुवरच होती, कारण त्याचा दादाही जेलमध्ये होता आणि वहिनीही. रघु आता त्यांच्या मुलांना वाढवत होता आणि आईची देखभाल करत होता. पण त्यांच्या तुटलेल्या मनात कायमची एक वेदना घर करून राहिली होती, ज्याचं कुठलंच औषध नव्हतं. मित्रांनो, ही फक्त एक काल्पनिक कथा आहे. याचा हेतू अंधश्रद्धेला खत पाणी घालणे नाही, तर एक सामाजिक संदेश देणं आहे आणि तुम्हाला भावनिकपणे जोडणं हेच आहे. ही कथा कशी वाटली जरूर कळवा आणि अशाच नव्या कथा वाचण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.